मी, माझा, माझ्यापुरता. हे संकुचित ब्रीद विशाल आनंद हरवून टाकेल. एकेकाली घर हेच एक सहजीवनाचं संस्कार शिबिर होतं. एकीनं वाल निवडायचे, दुसरीने फोडणीला टाकायचे. सर्व काकांनी मिळून घराला रंग द्यायचा. आम्ही जवळ उभं राहून रंगाचा डब्बा धरायचा. गोष्ट छोटी, पण सारे आनंद एकत्र लुटायचे हा कायमचा स्वभाव झाला होता. विभागल्यावर गुणाकार होतो, अशीच एक गोष्ट म्हणजे आनंद. आपले सदा मिटलेले दरवाजे, कोंडणारी मनं उघडून जरा बाहेर तर या, जरा मोकळा श्वास तर घ्या. दारं लावून हळूच खात असलेल्या श्रीखंडपुरीहून वनभोजनातली लोणचं भाकर जरा चाखून तर बघा. चव अन्नाला नसते, सुख वस्तूत नसतं, अर्थ नाण्यात नसतो. हे सर्व असतं साऱ्यांनी मिळून गुंफून जगण्यात. मनाचे दरवाजे उघडून या, आकाश यात यायला उत्सुक आहे.